घोड्याचे रंगकाम, वास्तू महत्त्व, फायदे आणि स्थान. वर्षानुवर्षे घोड्यांची चित्रे, विशेषतः सात घोड्यांची चित्रे ही घराच्या आतील डिझाईनचा एक आवश्यक भाग राहिली आहेत. जेव्हा आपण सकारात्मक प्रतिसाद देणाऱ्या चित्रांचा विचार करतो तेव्हा घोडे, विशेषतः सरपटणारे घोडे लक्षात येतात. घोड्यांची चित्रे ही आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. घोडे हे यश, शक्ती, प्रगती आणि शांती दर्शवतात. सात घोड्यांच्या चित्रांनी जागा सजवणे हा तुमच्या राहत्या जागेत सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. वास्तुशास्त्रानुसार लोकांनी त्यांच्या सभोवताली काय ठेवायचे आहे याची काळजी घेतली पाहिजे, विशेषतः जेव्हा भिंतींच्या सजावटीचा विचार केला जातो, जसे की पेंटिंग्स, फोटो किंवा भिंतीवरील लटकवलेल्या वस्तू. योग्य दिशेने लावलेली चित्रे सकारात्मक ऊर्जेचे स्वागत देखील करतात. चला सात घोड्यांच्या चित्रांबद्दल अधिक जाणून घेऊया, त्यामागील अर्थ समजून घेण्यापासून ते घरात योग्य स्थानापर्यंत. सात घोड्यांच्या चित्रात सात घोड्यांचे महत्त्व. हिंदू धर्मात सूर्यदेव सूर्यदेव यांच्यासोबत सात घोडे दिसतात. हे घोडे भगवान सूर्य ज्या रथात बसतात तो रथ ओढतात. हे घोड्याच्या चित्राचे शुभतेचे संकेत देते. वास्तुनुसार घोड्याच्या चित्रात सात घोडे शक्ती आणि यश दर्शवतात. घोडे धावण्याच्या स्थितीत दाखवले आहेत, जे यशस्वी आणि सकारात्मक जीवनाकडे गती आणि प्रगती दर्शवते. तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये सात घोड्याचे चित्र असल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास मदत होते, जी वाढीस मोठा अडथळा ठरू शकते. तीन घोड्याचे चित्र घरातील सदस्यांच्या जीवनात देखील महत्त्वाची भूमिका बजावते. वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार ते आर्थिक समस्यांचे निराकरण करण्यास मदत करते. सात घोड्यांचे चित्र कसे ठेवायचे ते योग्य दिशानिर्देश. तुमच्या बैठकीच्या खोलीत, बेडरूममध्ये, ऑफिसमध्ये किंवा व्यावसायिक परिसरात सात घोड्यांच्या चित्राच्या वास्तू दिशेचा विचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात सात घोड्यांच्या चित्रासाठी दक्षिण दिशा ही सर्वोत्तम दिशा आहे. दक्षिण दिशा यश आणि प्रसिद्धीशी संबंधित असल्याने तुम्ही त्या दिशेच्या भिंतीवर सात घोड्यांच्या चित्रावर लटकवावे. जर दक्षिण दिशेला भिंत उपलब्ध नसेल तर तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला सात घोड्यांच्या चित्रावर बसण्याचा विचार करा. इतर कोणत्याही घोड्यांच्या चित्रासाठी या दिशा आदर्श मानल्या जातात. तथापि काही गोष्टी विचारात घ्याव्यात. घोड्याचे चित्र लावताना घोड्यांचे तोंड खोलीच्या किंवा ऑफिसच्या आत असले पाहिजे याची खात्री करा. चित्र खोलीच्या किंवा ऑफिसच्या दाराच्या दिशेने नसावे, कारण त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. घोड्याचे चित्र तुमच्या यशाच्या किंवा प्रगतीच्या आड येणारे अडथळे आणि अडथळे दूर करण्यासाठी आहे. चित्रातील एक महत्त्वाचा पैलू ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नये तो म्हणजे घोड्यांवर कोणत्याही साखळ्या, पट्टे किंवा दोरी नसाव्यात. सात घोड्यांच्या चित्रांचे प्रकार. पार्श्वभूमीत सूर्योदय असलेले सात घोड्यांचे चित्र. तुमच्या घरात सात घोड्यांचे चित्र लटकवण्याला वास्तूमध्ये तसेच फेंगशुईमध्ये खूप महत्त्व आहे आणि पार्श्वभूमीत सूर्योदय असलेले सात घोड्यांचे चित्र अधिक शुभ मानले जाते, कारण ते तुमची आर्थिक स्थिरता वाढवते आणि यश आकर्षित करते. तथापि तुमच्या ऑफिस किंवा घराच्या डिझाईनमध्ये घोड्याचे चित्र लावताना तुम्ही वास्तुशास्त्राचे नियम लक्षात ठेवले पाहिजेत.
चंद्राच्या पार्श्वभूमीवर सात घोड्यांचे चित्र तुमच्या घरासाठी किंवा ऑफिससाठी सात हॉर्स पेंटिंग शोधताना तुम्हाला विविध पर्याय मिळतील. त्यापैकी एका पार्श्वभूमीत चंद्रासह सात घोड्यांच्या चित्रांचा समावेश आहे. अशी चित्रे भाग्यवान मानली जातात. ते यश, प्रगती आणि शांतता दर्शवतात. अशा प्रकारे आपल्या कार्यालयात किंवा घर किंवा होम ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी योग्य. चंद्राच्या पार्श्वभूमीवर सात घोड्यांचे चित्र यशाचे प्रतीक आहे. सात समुद्राजवळ किंवा समुद्राजवळ घोड्यांचे चित्रकला. सात घोडा चित्रकला पार्श्वभूमी अनेकदा समुद्र समावेश. घोड्यांच्या मागे समुद्र किंवा समुद्रकिनारी धावणारे घोडे तुम्हाला सापडतील. अशी पेंटिंग निवडण्यापूर्वी दोनदा विचार करू नका. ते अंतराळात सकारात्मक ऊर्जेला आमंत्रित करतात आणि तुमच्या कामाची प्रगती वाढवतात. अशा सात घोड्यांच्या पेंटिंगला समुद्रासोबत टांगल्याने ऑफिस किंवा घरात सकारात्मक परिणाम मिळतात. समुद्रकिनाऱ्याजवळील सात घोड्यांचे चित्र तुमच्या घरात घोड्याचे चित्र कसे ठेवावे यासाठी टिप्स. आपल्या घरात सात सरपट घोड्याचे पेंटिंग टांगण्यापूर्वी खालील घटकांचा विचार करा. एखादे चित्र खरेदी करताना घोड्यांच्या चेहऱ्यावर शांत भाव आहेत याची खात्री करा. कधीही आक्रमक छाप असलेले चित्र निवडू नका. सात घोड्यांच्या पेंटिंगमध्ये गुंतवणूक करताना घोड्यांच्या पांढऱ्या रंगाचा वापर करण्याची शिफारस केली जाते. पांढरा रंग शांती, यश, वाढ आणि समृद्धी निर्माण करण्यासाठी आहे. तुमच्या घरासाठी किंवा ऑफिससाठी घोड्याचे पेंटिंग खरेदी करताना पांढरा हा सर्वोत्तम रंग निवडला जातो. आधी सांगितल्याप्रमाणे पेंटिंग इतर कोणत्याही दिशेने लटकवू नका, कारण पेंटिंगची चुकीची दिशा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम करू शकते. ते वास्तू अनुपालन दिशेने ठेवण्याची काळजी घ्या. तुमच्या घरासाठी सात घोड्यांचे चित्र निवडताना आणखी एक विचारात घेण्याजोगा पर्याय म्हणजे पार्श्वभूमी. कधीही अशी पार्श्वभूमी निवडू नका जिथे धूळ, वादळ, गोंधळ, सूर्यास्त किंवा इतर कोणत्याही अस्वस्थ करणाऱ्या किंवा नकारात्मक हवामान परिस्थितीचे चित्रण असेल. हे सांगायला नकोच की एखादे पेंटिंग खरेदी करताना त्याचा तुमच्यावर होणारा परिणाम नेहमी विचारात घ्या. जर ते पेंटिंग पाहून तुम्हाला आनंद होत नसेल किंवा तुम्हाला सकारात्मक भावना मिळत नसेल तर तुम्ही ते खरेदी करण्याचा विचार करू नये. तुमच्या बेडरूममध्ये, अभ्यासिकेत, पूजा कक्षात किंवा मुख्य दरवाजावर सात घोड्याचे चित्र लटकवू नका. तसेच बाथरूम किंवा शौचालयाजवळील ठिकाणी ते लटकवू नका. चित्रातील घोडे परिपूर्ण सममितीने, सरळ रेषेत, कोणतेही अडथळे नसताना धावले पाहिजेत. ते पाण्यावर नव्हे तर जमिनीवर धावताना दाखवले पाहिजेत. एकाच धावत्या घोड्याचे चित्र खरेदी करू नका, कारण ते अशुभ मानले जाते आणि तुमच्या घरात सौभाग्य येण्यापासून रोखते. विषम संख्येने घोडे असलेले चित्र निवडा. चित्रात घोड्यांची अपूर्ण प्रतिमा दाखवली जात नाही याची खात्री करा. पेंटिंगचा आकार तुमच्या खोलीच्या आकाराच्या प्रमाणात असावा याची खात्री करा. मोठ्या खोलीसाठी लहान पेंटिंग निवडणे टाळा. रंगकामाचे माध्यम मजबूत आणि वास्तू अनुकूल असावे, जसे की कॅनव्हास किंवा लाकूड. रंगकामाचे माध्यम म्हणून कागदाचा वापर टाळा.
शिवाय वास्तुशास्त्रानुसार सात धावणाऱ्या घोड्यांच्या चित्राने तुमचे घर सजवल्याने तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळू शकते. असे म्हटले जाते की हे चित्र तुमच्या घरात लक्ष्मीची कृपा आणते. जर तुम्हाला तुमच्या आत्मसन्मानाची समस्या येत असेल तर लाल पार्श्वभूमीवर सात घोड्यांचे चित्र खरेदी करण्याचा विचार करा. लाल पार्श्वभूमीवरील चित्र मंगळ ग्रहावर प्रभाव पाडत असल्याने ते तुमचा आत्मसन्मान वाढविण्यास मदत करेल. निळा रंग शनिग्रहाचे प्रतिनिधित्व करत असल्याने सुसंवाद आणि शांती आमंत्रित करण्यासाठी निळा रंग निवडा. घरी सात घोड्यांची पेंटिंग टांगणे. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात सात घोड्यांची पेंटिंग टांगण्याचा विचार करत असाल तेव्हा ते योग्य ठिकाणी टांगणे महत्त्वाचे आहे. ते योग्य खोलीत आणि योग्य दिशेने टांगल्याने सात घोड्यांच्या पेंटिंगमधील सकारात्मक ऊर्जा योग्यरित्या वापरण्यात मदत होते. वास्तुशास्त्रानुसार सात घोड्यांचे चित्र का लटकवावे? घरात धावत्या घोड्यांचे चित्र काढण्याचे महत्त्व आपण आधीच चर्चा केले असले तरी तुमच्या घरात धावत्या घोड्याचे चित्र का असावे याची काही अतिरिक्त कारणे येथे आहेत. हा धावणारे घोडे वेगाचे प्रतीक आहेत. तुमच्या घराच्या, ऑफिसच्या किंवा लॉजच्या पूर्वेकडील भिंतीवर जिथे तुम्हाला प्रगती पाहायची आहे तिथे ते लटकवा. प्राचीन काळी घोड्याचा वापर वाहतुकीचे साधन म्हणून केला जात असे आणि शुक्र ग्रह देखील घोड्यांचे प्रतीक आहे, म्हणूनच घोड्यांचे महत्त्व स्थानानुसार मोजले जाते. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात सात घोड्यांचे चित्र असल्याने तुमच्या जीवनात आर्थिक विश्वासार्हता सुनिश्चित होते. फेंगशुईनुसार घोडे हे वेग, शौर्य आणि चिकाटीचे प्रतीक आहेत. घरात सौभाग्य आणि संपत्तीचे स्वागत करण्यासाठी आठ धावणाऱ्या घोड्यांची सुंदर रचना केली जाते. करिअर, विवाह, आरोग्य, मुले, वैयक्तिक विकास, ओळख, शिक्षण आणि आनंद हे सर्व आठ धावणाऱ्या घोड्यांद्वारे दर्शविले जातात. घोड्यांच्या चित्रात विविध रंगांचे महत्त्व देखील वास्तू स्पष्ट करते. लाल पार्श्वभूमी मंगळ ग्रहाचे प्रतिनिधित्व करते, ती आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढवते असे मानले जाते. निळ्या पार्श्वभूमीचा संबंध शनी ग्रहाशी आहे आणि तो सुसंवाद वाढवतो. घोडे शुक्र ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात, जो तुमच्या प्रियजनांना आनंद देतो. सात हॉर्स पेंटिंग कुठे लटकवू नये असे काही आहेत जेथे आपण सात घोड्यांची पेंटिंग कधीही लटकवू नये आणि ते खालीलप्रमाणे आहेत. हा पूजा कक्ष. पूजा खोलीत सात घोड्यांची पेंटिंग टांगल्याने खोलीत ऊर्जेचा संघर्ष होईल. पूजा कक्षाची ऊर्जा आध्यात्मिक आणि आरामदायी असते, तर सात घोड्यांच्या पेंटिंगची ऊर्जा प्रत्यक्षात जोमाने भरलेली असते. स्टडी रूम. स्टडी रूममध्ये सात हॉर्स पेंटिंग लटकवण्याचा सल्ला वास्तू देत नाही, कारण अभ्यासासाठी आवश्यक असलेल्या एकाग्रता आणि एकाग्रतेच्या संघर्षात अडथळा येऊ शकतो. शयनकक्ष. दुसरी खोली जिथे तुम्ही कधीही सात घोड्यांची पेंटिंग लटकवू नये ती म्हणजे बेडरूम. खरं तर बेडरूममध्ये लटकवण्यामुळे विरोधाभास आणि भांडणे होऊ शकतात, कारण यांग ऊर्जेची उपस्थिती वाढेल. मुख्य दरवाजासमोर. मुख्य दरवाजासमोर असलेल्या भिंतीवर कधीही सात घोड्यांची पेंटिंग लटकवू नका. असे केल्याने घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह खंडित होईल. उलट ती सकारात्मक ऊर्जा घराच्या आत फिरवण्याऐवजी बाहेर वाहू शकते.
बेडरूममध्ये सात घोड्यांचे पेंटिंग टांगता येईल का? पारंपरिक भारतीय वास्तुशास्त्रातील वास्तुशास्त्र बेडरूममध्ये फोटो लावण्याबाबत अनेक नियमांची चर्चा करते. आधी सांगितल्याप्रमाणे बेडरूममध्ये सात घोड्यांचे चित्र लावण्याची शिफारस केलेली नाही. ते बेडरूममध्ये, पूजा खोलीत, अभ्यास खोलीत किंवा वॉशरूमच्या मुख्य दरवाजाकडे तोंड नसलेल्या भिंतीवर लावू नका. सात हॉर्स पेंटिंग. तुमची पेंटिंग कशी निवडावी? जेव्हा तुम्ही तुमच्या घरासाठी सात घोड्यांची पेंटिंग निवडणार असाल तेव्हा येथे काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. जेव्हा तुम्ही पेंटिंग शॉर्टलिस्ट करत असाल तेव्हा तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की पेंटिंगमध्ये घोड्यांचे रंग काय दर्शवतात. उदाहरणार्थ, काळा घोडा शनिग्रहाचे प्रतिनिधित्व करतो, पांढरा घोडा चंद्रग्रहाचे प्रतिनिधित्व करतो, राखाडी घोडा राहू या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो, नारिंगी घोडा ग्रहाच्या सूर्याचे प्रतिनिधित्व करतो. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे पेंटिंगबद्दल तुमचा प्रतिसाद किंवा भावना. पेंटिंग पाहिल्यानंतर तुम्हाला आनंद किंवा सकारात्मक वाटत असेल तरच ती पेंटिंग विकत घ्यावी. जर तुम्हाला आनंदाची अनुभूती मिळत नसेल तर ती पेंटिंग विकत घेऊ नका. सात घोड्यांच्या पेंटिंगमध्ये घोडे पाण्यात पोहत नाहीत याची खात्री करा. घरामध्ये सुसंवाद आणि शांतता वाढवण्यासाठी शनीची छटा असलेली सात घोड्यांची पेंटिंग निवडण्याचा सल्ला दिला जातो. वास्तू आणि फेंगशुईमध्ये घोड्यांचे प्रतीक. घोडे नेहमीच राजेशाही, चैतन्य, धैर्य आणि लवचिकतेशी संबंधित आहेत. वास्तूच्या संदर्भात घोडा हा शुभ प्राण्यांपैकी एक मानला जातो. सात घोडे पेंटिंगसाठी प्रत्येक घोडा जीवनाच्या सात वेगवेगळ्या पैलूंचे प्रतीक आहे, म्हणजे वैयक्तिक विकास, फिटनेस, शिक्षण, करिअर, लग्न, मुले, संपत्ती. फेंग शुई संदर्भात घोडे अग्नीच्या घटकाशी संबंधित आहेत. अग्निघटक प्रेरणा, मान्यता, उत्कटता आणि प्रसिद्धी यांच्याशी संबंधित असल्याचे देखील ओळखले जाते. फेंग शुई ही चीनी प्रथा आहे. प्राचीन चीनी परंपरेनुसार घोडे त्यांच्या जीवनशक्तीसाठी ओळखले जातात आणि यांग ऊर्जेचे प्रतिनिधित्व करतात. यांग ऊर्जा जलद आणि तेजस्वी म्हणून ओळखली जाते. फेंग शुई प्रथा घोड्यांना धैर्य, सहनशक्ती, निष्ठा, सामर्थ्य इत्यादींशी जोडते. तसेच पारंपरिक चीनी विद्वानांच्या मते घोडे हे ड्रॅगनशी दूरचे नाते असलेले म्हणून ओळखले जातात, त्यामुळे ते शुभेच्छांचे वाहक बनतात. घोड्याची मूर्ती किंवा घोड्यांची जोडी ठेवल्याने नातेसंबंधांमध्ये नशीब आणि स्थिरता येते हे ज्ञात आहे. सात घोड्यांच्या चित्रात सात क्रमांकाचे महत्त्व. वास्तू आणि अंकशास्त्र या दोन्हीमध्ये सात या अंकाचा एक मजबूत अर्थ आहे. अंकशास्त्रानुसार सात ही संख्या अत्यंत शुभ आहे. हिंदू धर्मानुसार सात ही संख्या सप्त आहे. ती सनातन धर्म, देवत्व आणि संस्कृतीशी संबंधित अनेक संकल्पना आणि तत्वज्ञानाचे प्रतिनिधित्व करते. संख्या सात दर्शवते शरीरातील चक्रे, संगीतमय नोट्स, आठवड्याचे दिवस. इंद्रधनुष्याचे रंग, सप्त ऋषी किंवा सात महान ऋषी, सप्तमुखी रुद्राक्ष. या व्यतिरिक्त सात ही अनेक संतुलनेची संख्या आहे. सात या संख्येचे लोकांच्या जीवनावर अनेक परिणाम आहेत. सात या संख्येत अनेक सकारात्मक व्यक्तिमत्व वैशिष्ट्ये आहेत आणि इतर सर्व संख्यांप्रमाणे ही संख्या लोकांच्या जीवनावर परिणाम करते.
त्याचप्रमाणे सात घोड्यांची चित्रकला लोकांच्या जीवनात प्रतिकात्मक प्रभाव म्हणून काम करते. सात हा आकडा अध्यात्म, अंतर्ज्ञान आणि शक्तीशी संबंधित आहे. त्याचप्रमाणे सात घोड्यांची चित्रकला तुमच्या घरातील ऊर्जा संतुलित करण्यासाठी आणि वाढ आणि प्रगती आकर्षित करण्यासाठी वापरली जाते. सात घोड्यांची रंगकाम टाळण्याच्या गोष्टी. जर तुमच्या घरात सात घोड्यांचे पेंटिंग असेल किंवा सात घोड्यांचा वॉलपेपर असेल तर काही गोष्टींची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. तुमच्या बेडरूममध्ये कधीही सात घोड्यांचे चित्र ठेवू नका. असे केल्याने तुमच्या घरावर नकारात्मक परिणाम होईल. त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबतच्या नातेसंबंधावर ताण येऊ शकतो. सात घोड्यांचे चित्र ताकद आणि शक्तीसाठी आहे. ते तुमच्या बेडरूममध्ये ठेवल्याने शांतता बिघडेल, त्यामुळे झोपेची समस्या निर्माण होऊ शकते. तुमच्या पूजा कक्षात सात घोड्यांची चित्रे ठेवू नका. पूजा कक्ष हे शुभ ऊर्जेचे पवित्र स्थान आहे, परंतु येथे सात घोड्यांची चित्रे ठेवल्याने अशा ऊर्जा निर्माण होऊ शकतात ज्या पूजा कक्षाच्या ऊर्जेशी सुसंगत नसतात. त्यामुळे जीवनात आर्थिक आणि इतर समस्या निर्माण होऊ शकतात. सात घोड्यांचे चित्र योग्य दिशेने ठेवणे महत्त्वाचे आहे. ते न पाळल्याने तुमच्या घराच्या ऊर्जेचे मोठे नुकसान होऊ शकते. तुमच्या घरासाठी सात घोड्यांचे पेंटिंग निवडताना लक्षात ठेवण्याच्या गोष्टी. तुमच्या घरासाठी सात घोड्यांच्या रंगाची निवड करताना काही बाबी लक्षात ठेवल्या पाहिजेत. या पैलूंचा विचार केल्यास तुम्हाला जास्तीत जास्त सकारात्मकता देणारे सर्वोत्तम रंग निवडता येईल. येथे काय विचारात घ्यावे ते आहे, संख्या लक्षात ठेवा. घोडे अगदी सात असले पाहिजेत. सकारात्मकता आणि यशासाठी ही संख्या अत्यंत शुभ आहे. भाव घोड्यांची अभिव्यक्ती शांत आणि आनंदी असावी. कधीही रागावलेले, व्यथित किंवा आक्रमक घोडे असलेले चित्र निवडू नका. पुढे धावणे. घोडे पुढे धावत असले पाहिजेत, इतर कोणत्याही दिशेने किंवा स्थिर उभे नसावेत. हे प्रगतीचे प्रतीक आहे. साखळदंड नसलेले, साखळदंडांनी बांधलेले घोडे कधीही चित्रित करू नका. ते पूर्णपणे मुक्त असले पाहिजेत, कारण साखळ्या बंधनाचे प्रतीक आहेत. एकात्मिक हालचाल आदर्शपणे तुमच्या चित्रातील सात घोडे सममितीने किंवा एकात्मिक पद्धतीने धावत असले पाहिजेत. घोड्यांचा रंग पांढऱ्या घोड्यांसह चित्र काढणे चांगले. तथापि जर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घोडे सापडले नाहीत तर तुम्ही तपकिरी किंवा सोनेरी घोडे देखील निवडू शकता. सकारात्मक पार्श्वभूमी. तुमच्या पेंटिंगची पार्श्वभूमी उज्ज्वल, स्पष्ट आणि सकारात्मक असावी. तुम्ही सूर्योदय किंवा मोकळ्या आकाशाची पार्श्वभूमी निवडू शकता. वादळी किंवा सूर्यास्ताची पार्श्वभूमी टाळा. सात घोड्यांच्या चित्रकलेमागील पौराणिक संदर्भ. हिंदू पौराणिक कथेनुसार सात घोड्यांना विशेष महत्त्व आहे. अनेक ठिकाणी आपल्याला सात घोड्यांचा उल्लेख आढळतो. उदाहरणार्थ, देवांचा राजा असलेल्या भगवान इंद्राकडे समुद्रमंथनाच्या वेळी बाहेर पडलेला सात डोक्यांचा पांढरा घोडा, ज्याचे नाव उच्चैश्रवास आहे.
दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार सूर्यदेव किंवा भगवान सूर्याचा सोन्याचा सोन्याचा रथ, ज्याला आदित्य रथ, आदित्य म्हणजे सूर्य आणि रथ म्हणजे रथ असेही म्हणतात, तो अरुण नावाच्या सारथीने सात घोड्यांनी काढला आहे. अनेक ग्रीक चित्रांमध्ये ग्रीक देव अपोलोचा रथ सात घोड्यांनी चालवलेला दाखवला आहे. हे सांगण्याची गरज नाही की या संदर्भामुळे सात घोड्यांच्या चित्रांना वास्तूच्या जगातही एक मोठे महत्त्व आहे. भारतीय कलेत घोड्यांचे लोकप्रिय पोर्ट्रेट. भारतीय कलेत घोडे शक्ती, शौर्य आणि आध्यात्मिक ऊर्जेचे प्रतिनिधित्व करतात. भारतीय कलेत त्यांचे वेगवेगळ्या स्वरूपात चित्रण केले गेले आहे. या कलेत लघुचित्रे, शिल्पे आणि मंदिरातील कोरीवकाम यांचा समावेश आहे. भारतीय कलेत घोड्यांची काही लोकप्रिय चित्रे येथे आहेत. हा अश्वा प्राचीन भारतीय वास्तुकला मौर्य आणि गुप्त काळातील शिल्पांमध्ये चित्रित केलेले. बाकुरा टेराकोटा घोडे पश्चिम बंगालमधील लोकप्रिय लोककला वस्तू, ज्या धार्मिक विधींमध्ये वापरल्या जातात. मुघल लघुचित्रे. मुघल लोक पर्शियाच्या प्रभावाखाली लघुचित्रांमध्ये घोड्यांचा वापर करत असत. The legendary horse Chetak भारतीय लोककथांमध्ये निष्ठा आणि धैर्याचे एक प्रतिष्ठित प्रतीक आणि राजस्थानमधील विविध कलाकृती आणि पुतळ्यांमध्ये वापरले जाते. राजस्थानी आणि पहाडी लघुचित्रे. राजस्थानमधील लघुचित्रांमध्ये राजपूत शासकांशी जोडलेल्या शाही प्राण्यांच्या रूपात चित्रित केले आहे. दक्षिण भारतातील मंदिर कलेत घोडे तामिळनाडू आणि कर्नाटकातील विविध मंदिरांमध्ये शक्ती आणि देवत्वाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या खांबांवर घोडे कोरलेले आहेत. वसाहती काळातील चित्रे आणि company school. Company school British वसाहती काळात भारतीय कलाकारांनी ब्रिटिश लोकांसाठी घोड्यांची चित्रे डिझाईन केली. भारतातील आधुनिक कला आणि शिल्पकला. भारतातील प्रसिद्ध आधुनिक कलाकार एम एफ हुसेन हे त्यांच्या चित्रांमध्ये घोड्याचा वापर करायचे. हुसेन यांची अनेक चित्रे देशभरात आढळतात. थोडक्यात, सात घोड्यांचे चित्रकला. आता तुम्हाला माहीत आहे की घोड्याचे चित्र हे यश, दृढनिश्चय, वेग, संधी, नियंत्रण आणि सौभाग्य दर्शवते. तेव्हा तुमच्या घरासाठी किंवा ऑफिससाठी एक खरेदी करण्याचा आणि वास्तुशास्त्रानुसार ते लावण्याचा विचार करा, जेणेकरून त्याची जादू काम करू शकेल. वास्तूनुसार ते अंमलबजावणीच्या समस्यांशी संबंधित अडथळे दूर करून आणि वाढ आणि जलद विकास आणून कामात नशीब आणेल आणि सजावटीला सुंदरता आणि विलासिता आणेल. आनंदी आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी स्वतःला सकारात्मक वातावरणाने वेढणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि वास्तू तुम्हाला ऊर्जा सकारात्मक आहे की नकारात्मक हे ठरवण्यास मदत करू शकते. सात घोड्याचे चित्र काढा आणि ते वास्तू नियमांनुसार लावा, जेणेकरून तुमच्या जीवनात सकारात्मकता येईल आणि तुमच्या व्यवसायात संपत्ती येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन ऑन नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.